नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. शेवग्याची शेंग आहे पण टिफिनसाठी आपण शेवग्याची आमटी नाही देऊ शकत, तर आपण टिफिनसाठी ही भाजी तयार करून देऊ शकतो. तर ती कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतलेल्या आहेत. शिजवून झाल्यानंतर त्यातलं पाणी निथळून त्यात तळून घेतलेल्या आहेत. बारीक गॅसवर चांगल्या तळून घ्यायच्या आहेत, क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत. थोडासा लालसर कलर आला पाहिजे, तर त्या क्रिस्पी झाल्यात असं समजू शकतो. तर अशा पद्धतीनं मी ह्या तळून घेते आहे. क्रिस्पी अशा ह्या शेंगा तळलेल्या आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आहे. ह्यामधल्या काही शेंगा अशा तुटलेल्या आहेत किंवा अशा सेपरेट झालेल्या आहेत, तर जास्त शिजल्यामुळे झालेल्या आहेत. तर मी एका डिशमध्ये काढून घेतले आणि तेल थोडंसं 2 चमचे तेल घातले आणि बाकीचं तेल काढून ठेवलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण बारीक चिरून तो त्या फोडणीमध्ये घातलेला आहे. तो मस्त असं खरपूस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतले, तर ते त्यामध्ये घालून घ्यायचे आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे, ब्राऊन कलरपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर एका साईडला मी कांदा घेतला आणि थोडंसं तेल ठेवलं आणि त्यामध्ये हा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. कढीपत्त्याने एक छान अशी चव येते. तर हा कढीपत्ता मी चांगला कांद्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. कांदा ब्राऊन कलरपर्यंत भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. मोठ्या टोमॅटोमधला अर्धाच टोमॅटो मी बारीक चिरून त्यामध्ये घातलेला आहे. आता हे बारीक गॅसवर चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला त्यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडंसं मी परत लाल तिखट घातलेलं आहे. आवडीनुसार लाल तिखट घाला, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढ्यानुसार घालू शकता. माझं तिखट जे आहे ते थोडंसं जास्त तिखट आहे म्हणून मी जरा पहिला कमी घातला आणि नंतर मग घातलं परत. आता त्यामध्ये 1 चमचा धणेपूड घालून घ्यायची आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजण्यासाठी आपण त्यामध्ये आत्ताच मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर हे शिजवायला ठेवायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजल्यानंतर मग आपण त्यामध्ये भाजी करायची आहे. आता हे बघा, कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. तर उघडून बघितलं तर मस्त असं शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये शेवग्याचे शेंग जे आहेत तळून घेतलेल्या, तर त्या घालायच्या आहेत आणि शेवग्याचे शेंग या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर 2 पोहे खाण्याचे चमचे म्हणजे बारीक चमचा जो आहे ते 2 चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे. दाण्याचं कूट थोडंसं भरडच घेतलेलं आहे मी, तर ते आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदाच तेल कमी घातले, कारण दाण्याचं कूट जर आपण भाजीमध्ये घातलं तर भाजीला तेल सुटतं, जास्त प्रमाणात तेल होईल म्हणून मी पहिल्यांदाच तेल कमी घातलेलं होतं. आता त्यावर कोथिंबीर घालूयात, मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आणि अशा पद्धतीने ही भाजी रेडी आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. पाणी घालून थोडंसं मला लपतपी हवी होती, थोडंसं ग्रेव्ही टाईप असं हवं होतं थोडंसं, म्हणून मग मी त्यामध्ये पाणी घातलं. टिफिनला देण्यासाठी ही भाजी खूप कोरडी होते म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. आता हे चांगलं थोडंसंच पाणी घातलं आणि हे चांगलं परतून द्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि एक वाफ फक्त येऊन द्यायची आहे, कारण सगळं शिजलेलंच आहे, पण जे पाणी आहे ते पाणी ह्या भाजीमध्ये मिक्स होण्यासाठी फक्त एक वाफ येऊन द्यायचे. साधारणपणे एक मिनिटभर मी हे ठेवलं होतं. आता 1 मिनिट झालेलं आहे. हे बघा, भाजीला थोडंसं रस आहे. अजून तुम्हाला रस हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यापासून होणारी रेसिपी आहे. टिफिनला कोणतीही भाजी नसेल आणि शेवग्याच्या शेंगा जर घरात अवेलेबल असतील तर तुम्ही ही भाजी करून द्या. माझ्याकडे असंच झालं, टिफिनला कोणतीच भाजी शिल्लक नव्हती, शेवग्याची शेंग होती, पण शेवग्याची शेंग घालून जी आपण आमटी बनवतो ती आमटी आपण टिफिनला नाही देऊ शकत, म्हणून म्हणलं मग ही रेसिपी आपण ट्राय करून बघूयात. ट्राय केली आणि तुमच्यासोबत शेअर केली. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.